काय सांगाल, प्रभाग 19 मधनं आपण निवडणुकीला समोर जाणार आहात, काय आपलं विजन असणार?
नमस्कार, मी विकास बच्चू तामचीकर, प्रभाग क्रमांक 19 मधून मी ओबीसी गटाकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. इच्छुक यासाठी आहे कारण की येणाऱ्या काळामध्ये जो गोरगरिबांवर अन्याय होणार त्याच्या अन्यायाच्या विरोधात मी उभा राहणार आहे. आम्ही 4 वर्षापासून सतत त्या वार्डामध्ये परिसरामध्ये संघर्ष करत आहेत. नगरसेवक जी 4 निवडून दिलेली भारतीय जनता पार्टीची, त्या भारतीय जनता पार्टीच्या चारही नगरसेवकांनी आतापर्यंत काही कामं नाही केली. म्हणजे गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत यांची सत्ता, यांची सरकार, पालिका यांच्या हातात, पालिकाचे अधिकारी यांच्या ताब्यात, तरी देखील प्रभाग क्रमांक 19 मधला काहीही काम झालेलं नाही. याला जबाबदार निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आहे. प्रभागामध्ये आज 1 ते 17 बिल्डिंग आहे, त्या 17 बिल्डिंगच्या छतावरनं पाणी गळते खाली. बिल्डिंग अक्षरशः एवढी परिस्थिती वाईट आणि भयंकर झालेली आहे की कधी ते बिल्डिंगा पडू शकतात आणि लोकांचा जीव जाऊ शकतो. त्याच्यामध्ये कचऱ्याच्या अनेक समस्या आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये गुंडगिरीचा एवढा मोठा प्रश्न आहे की सत्ताधारी लोक गुंड लोकांना आपल्या पाठीशी घालून त्यांना सोबत घेऊन फिरतायत. तर कुठंतरी हा सामान्य नागरिकावर होणारा अन्याय, या अन्यायाच्या विरोधात आज आम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलेलो आहोत. माझा सांगण्याचा तात्पर्य हाच आहे की येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये फुले शाहू आंबेडकर विचाराचा मी कार्यकर्ता आहे, त्यांच्या विचारांचा आहे, त्यांचा वारसदार आहे आणि बाबासाहेबांचा एक वारसदार म्हणून मी या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये 100% निवडून जाणार आहे.
प्रभाग क्रमांक 19 मध्ये अवैध धंद्याचा सुरुवात मोठ्या प्रमाणात आहे. या संदर्भामध्ये आपण काही त्याच्यावरती आवाज उठवलेला आहे का? त्या संदर्भामध्ये काय प्रश्न घेणार आहात?
भाटनगर, बौद्धनगर, अशोकनगर, आनंदनगर या परिसरामध्ये अवैध धंदे मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्या धंद्यांना देखील ही लोक पाठीशी घालत आहे. हे धंदे कुठंतरी बंद झाले पाहिजे, या धंद्यांवर कारवाई झाली पाहिजे. आणि तिथला आज जो युवक आहे तो व्यसनाच्या आड गेलेला आहे, तो व्यसनापासून कुठंतरी त्याची मुक्तता झाली पाहिजे. या पद्धतीचा मी येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीच्या नंतर त्यांचा देखील मी पाठपुरावा करून त्यांना न्याय देणार आहे.
आपण शेवट प्रश्न घेतोय की प्रभागातील जनतेला काय आव्हान करणार?
मी प्रभाग क्रमांक 19 मधून हा जनतेला आवाहन करणार की ही आपली हक्काची लढाई आहे, ही आपल्या बाबासाहेब आंबेडकरांच्या वारसदारांची लढाई आहे, ही आहे निळ्या झेंड्याची, ही आहे निळ्या वादळाची लढाई आहे. तर बांधवांनो आणि भगिनींनो, मातांनो, आपणास हात जोडून कळकळीची विनंती आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये माझ्या सारखा सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला, फुले शाहू आंबेडकर विचारांच्या वारसदाराला आपण यावेळी 100% निवडून महानगरपालिकेमध्ये पाठवावा. आपला विश्वास मी कधीही खाली पडून देणार नाही. आपल्याला प्रत्येकी लहान मुलापासून तो वयोवृद्धापर्यंत मी त्यांना न्याय देणार आहेत.
धन्यवाद.